शुभविवाह या मालिकेच्या 22 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे भूमी सगळ्यांचे गिफ्ट्स जे असतात किंवा ग्रीटिंग असतात त्याच्यावरती स्वतःच्या हाताने हॅप्पी दिवाळी असं लिहित असते आणि बलदेव म्हणतो, अगं स्वतःच्या हाताने इतका वेळ का लिहित बसलेली आहेस? त्यावरती भूमी सांगते, कसं आहे ना, यामुळे आपला पर्सनल टच त्याला आता लागतो आणि त्यामुळे आपल्यामधलं बॉन्डिंग पण छान होतं. यावरती मग आता तो सांगतो, मी आकाशची वाट बघतोय, आकाश कधी येणार आहे? यावरती भूमी म्हणते, ते काय येईलच ना इतक्यात. तितक्यात आकाश येतो आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो बलदेव की आकाश, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, काय? यावरती तो सांगतो, कसं आहे, थांबा 2 मिनटं, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना, हे बघा हे पेपर घ्या. म्हणजे कसं आहे, माझ्या आयुष्यातला कोणताही निर्णय मी तुम्हाला विचारेपर्यंत विचारल्याशिवाय घेत नाही आहे आणि आत्तासुद्धा माझ्या आयुष्यामधला जो काही निर्णय आहे तो तुम्हीच घ्यायचा आहे. म्हणजे काल अपूर्वा आली, बाकी सगळ्यांचं तर ठीक होतं, पण मला तुमच्या तोंडावरती असं वाटलं नाही की अपूर्वा माझ्यासाठी योग्य आहे असं तुम्हाला वाटते. तरीसुद्धा मी माझं अपूर्वावरती जरी प्रेम असतं ना तरीसुद्धा मी तुम्हाला तो अधिकार देतोय की तुम्ही आता माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा, कारण माझं आयुष्य घडवण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर का कोणाचा असेल तर तो तुमचा आहे आणि म्हणूनच माझ्या आयुष्याचं जे काही बरं वाईट आहे ते सगळं सगळं तुमच्या हस्तेच होणार आहे. तुम्ही जे म्हणाल तेच माझ्या आयुष्यात मी करणार आहे आणि त्यामुळे तुम्ही दोघांनी ठरवा की अपूर्वा आणि मी आम्ही दोघां एकमेकांसाठी योग्य आहोत नाही आहोत आणि आमचं दोघांचं लग्न व्हायला पाहिजे नाही व्हायला पाहिजे, कारण मी माझ्या आयुष्याचा कोणताही निर्णय एकट्याने कधी घेणार नाही आहे, कारण हे आयुष्य तुमच्या दोघांचं आहे, तुम्ही ते सावरलेत असं म्हणत तो निघून जातो. इकडे आता भूमी सांगायला लागते, आकाश, खरं तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराशी संदर्भात ACP Apurva पुरोहित असणं हे आपल्यासाठी धोकादायक आहे, पण म्हणून आपण इकडे बलदेव दादांचं आयुष्य असं बर्बाद करू शकत नाही आहोत ना. काही झालं तरीसुद्धा बलदेव दादा यांना अपूर्वा जर का आवडत असेल तर आपण आपल्या स्वार्थासाठी त्या दोघांच्या मध्ये येण्यात काहीच अर्थ नाही आहे. आकाश म्हणतो, बरोबर आहे तुझं भूमी, पण तरीसुद्धा अपूर्वा या रिलेशनला घेऊन किती सिरियस आहे किंवा खरंच जेवढं बलदेव तिच्यावरती प्रेम करतोय तेवढं खरंच ती सुद्धा आता करते का, यासुद्धा गोष्टी जाणून घेणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे ना. आणि त्याच कारणासाठी आपण आता हे शोध घेण्यासाठी तिच्या आता पोलीस स्टेशनला जाऊया आणि पोलीस स्टेशनला जाऊन आता आपण तिच्या सगळं सत्य तिला स्वतःहूनच विचारू आणि काय तो निर्णय घेऊया असं म्हणत दोघांचं ठरतं की पोलीस स्टेशनला जायचं आणि तिकडे आता अपूर्वाची भेट घ्यायची. बरं, हे सगळं चालू असताना दोघं पोलीस स्टेशनला येतात सुद्धा, पण ज्या वेळेला हे दोघं जण पोलीस स्टेशनला येतात आणि ACP Apurva पुरोहित यांना आम्हाला भेटायचं आहे असं ज्या वेळेला ते सांगतात त्यावेळेला कॉन्स्टेबल सांगतात, हो बसा तुम्ही, मॅडम जरा बिझी आहेत. आता इकडे तिने एका रॉबरीच्या केसमध्ये एका गुंडाला पकडलेलं असतं. भूमी आणि आकाश हे सगळं पाहत असतात. ज्या वेळेला भूमी आकाश हे पाहतात तेव्हा आता तिचं एक रौद्र रूप त्यांच्यासमोर आलेलं असतं. म्हणजे ती आता त्याला मारत असते, त्याला आता थोबाडत असते आणि त्याला सांगत असते, बोल, तो खून, तो जो काही दरोडा आहे तो तूच घातलास ना? यावरती तो गुन्हेगार आपला गुन्हा कबूल करायला तयारच नसतो. नाही मॅडम, मी काहीच नाही केलेलं आहे, नाही मॅडम, मी काहीच नाही केलं, असं म्हणत तो गयावया करायला लागतो. अपूर्वा सांगते, ठीक आहे, ह्याला सुद्धा तीच ट्रीटमेंट द्या जी मागे एका आता आपण गुन्हेगाराला दिली होती. असं म्हटल्यावरती दुसरा एक माणूस तिकडे समोर येतो आणि तो नुसता भुंकत असतो. कुत्र्यासारखा भुंकत असल्यावरती तो म्हणतो, काय हो दादा, ह्याला काय झालंय? यावरती अपूर्वा म्हणते, मी सांगते ना काय झालंय, हा पण तुझ्यासारखा होता, तुझ्यासारखा याला आता पकडलं होतं, पण याने त्याचा गुन्हा कबूल नाही केला. मग काय, माझी शिक्षा अशी तशी नसते, माझी शिक्षा ही खूप मोठी असते. मग काय केलं, कुत्रे ज्या ठिकाणी बांधले होते ना तिकडे दिला त्याला सोडून, पण काय झालं माहीत नाहीये, तेव्हापासून त्याला शिक्षा कसली मिळाली माहीत नाही, पण तो कुत्र्यांसारखाच भुंकतो. जाऊ दे, अहो एक काम करा, यांना पण हीच शिक्षा द्या. याला सुद्धा हीच शिक्षा दिली ना की त्याला कळेल नक्की ह्याला काय झालं होतं. याला अधिकच क्युरिओसिटी आहे ना की काय झालं होतं, काय झालं होतं त्याची. यावरती आता तो गडबडतो, नाही नाही, नको नको, मला नका तिकडे पाठवू, मला काहीही कुत्र्यांच्या इथे जायची गरज नाहीये. यावरती ती म्हणते, मग ठीक आहे, तू जे काही केलंयस ते सगळं कबूल कर. यावरती तो लगेचच वठणीवरती येतो आणि हो हो, मी माझा गुन्हा लगेचच कबूल करतोय, माझ्या हातून हे सगळं घडलेलं आहे, मीच ते दरोडा टाकला आणि मी या दरोड्याची सगळी जबाबदारी घेतो, असं म्हणत एका झटक्यात केस सॉल्व्ह झालेली असते. त्या माणसाने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. इकडे आता आकाश आणि भूमी हे सगळं पाहतात, म्हणजे एक ACP म्हणून, एक आता पोलीस ऑफिसर म्हणून आपलं कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडण्यामध्ये आता इकडे ACP Apurva या किती एफर्ट्स करतात किंवा आता त्या सगळं हे करण्यासाठी किती प्रकारे कशा पद्धतीने डोकं लावतात हे सगळं आकाश आणि भूमी यांनी पाहिल्यामुळे खरंच त्यांनी आता जे काही केलेलं असतं त्यामुळे दोघं थोडेसे गडबडतात. त्यानंतर आता ही अपूर्वाला समजतं की आकाश आणि भूमी तिला भेटायला आलेत. मग ती त्यांना आपल्या केबिनमध्ये घेऊन येते आणि केबिनमध्ये घेऊन आल्यावरती ती आता एक कॉल करते. याच्या पुढे मला कितीही महत्त्वाचा कॉल असला तरीसुद्धा तुम्ही द्यायचा नाहीये, मला कोणताही कॉल आता फॉरवर्ड करायचा नाही, मी महत्त्वाच्या कामामध्ये बिझी आहे. आणि त्यानंतर मग अपूर्वा म्हणायला लागले, बोला ना, आज तुम्ही इकडे कसं काय आलात? मला खरंच काही अंदाजच नव्हता की तुम्ही इकडे येणार आहात म्हणून. यावरती आता इकडे तुम्ही बलदेव संदर्भातच बोलायला आला असाल ना, असं ती म्हणते. यावरती आकाश म्हणतो, हो, म्हणजे खरं तर बलदेव तुमच्यावरती खूप प्रेम करतो हे आम्हाला कळालेलं आहे, पण आम्हाला तुमची बाजू सुद्धा आता जाणून घ्यायची गरज वाटते म्हणून आम्ही तुमच्या इथे आलेलो आहोत. म्हणजे बलदेव एक साधा सोपा सरळ माणूस आहे, त्याला आता अंगामध्ये कोणत्याही प्रकारचे छक्के पंजे नाही आहेत किंवा या सगळ्यामध्ये तो कोणत्याही प्रकारे कोणाला फसवणार नाहीये, म्हणून त्याचं तर तुमच्यावरती प्रेम आहे, पण तुम्ही आहात एक ACP, तुम्हाला तुमची कर्तव्यसुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत. म्हणून तुम्हाला हे विचारायचं आहे की बलदेवच्या रिलेशनबद्दल तुम्ही आता सिरियस आहात ना, म्हणजे तो जितका सिरियस आहे तितका सिरियस तुम्ही या रिलेशनला घेताय ना, म्हणजे बलदेवसोबत तुमचा लग्नाचा विचार आहे ना, नक्की काय आहे तुमच्या मनात हे सगळं ऐकून घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. म्हणजे उद्या पुढे जाऊन बलदेवला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे त्रास व्हायला नको एवढीच आमची इच्छा आहे, असं म्हणत आकाश आणि भूमी हे दोघं जण अपूर्वाला आता इकडे प्रश्न विचारायला लागतात. अपूर्वा उभी राहते आणि अपूर्वा उभी राहून सांगायला लागते, तुमचा कन्सर्न बरोबर आहे, तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं बरोबर आहे, पण माझं सुद्धा बलदेववरती तितकंच प्रेम आहे. मी बलदेवसाठी काहीही करायला तयार आहे. त्या दिवशी त्याने मला मजे मजेमध्ये नोकरी सोडण्यासाठी सांगितलं, ती सुद्धा करण्यासाठी मी तयार आहे, कारण माझं बलदेववरती मनापासूनच प्रेम आहे आणि याच कारणासाठी जे काही आहे ते आम्ही दोघंजणं मिळून करणार आहोत आणि आम्ही दोघंजणं या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी एकत्रच राहणार आहोत. आम्ही एकमेकांच्या शिवाय आता राहण्याचा विचारसुद्धा करू शकत नाहीये आणि मी तुम्हाला वचन देते की बलदेवच्या बाबतीत आता कोणतीही चुकीची गोष्ट न मी होऊ देईन ना होऊ देणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी बलदेव आणि माझं नातं असंच राहणार आहे. भूमी सांगते, आम्हाला फक्त हेच माहिती हवी होती, यावरती तुम्हाला बलदेवबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. अपूर्वा म्हणते, हो, मला खरं तर बलदेवबद्दल एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. असं म्हणत ती बलदेवबद्दल काही गोष्टी विचारत असते, पण त्याच वेळेला तिचा आता एक महत्त्वाचा फोन कॉल येतो आणि ती सांगते, एक मिनिट, हा कॉल घेतल्याशिवाय मला आता गप्प बसता येणार नाहीये किंवा हा कॉल मला घ्यायलाच पाहिजे, can I? असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, हो हो, घ्या ना तुम्ही तो कॉल. मग तो कॉल घेण्यासाठी ताबडतोब ज्या वेळेला अपूर्वा बाहेर येते, भूमी आणि आकाश तिच्या केबिनमध्ये बसतात. इथे कुठेतरी प्रेक्षकांनो अपूर्वा ही आपल्याला सस्पिशियस वाटत असते किंवा अपूर्वाचं हे वागणं थोडंसं आता विचित्र वाटत असतं. म्हणजे आता अपूर्वा सांगते, ठीक आहे, काय काम झालं, मी सांगितलेलं सगळं काम केलं, याच कामासाठी तर आता आयुष्य वाहून घेतलेलं आहे ना. हे बघ, मला कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा चालणार नाहीये आणि मी सांगितले ना की नको त्या वेळेत फोन करत जाऊ नकोस म्हणून, मी करत जाईन ना कॉल. हे बघ, कितीही महत्त्वाचं कॉल असला किंवा महत्त्वाचं हे असलं तर मेसेज कर, मी तुला कॉल बॅक करत जाईन. कोणत्याही क्षणाला तू मला असा कॉल करत जाऊ नकोस आणि कोणत्या कामाचे मी तुला पैसे देते हे सुद्धा विसरू नकोस. काही झालं तरी सुद्धा ते काम झाल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाहीये असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना अपूर्वाचा एक वेगळंच रूप दिसतं. ती काहीतरी लपवती आहे किंवा काहीतरी तिच्या डोक्यामध्ये वेगळं प्लॅनिंग चालू आहे, जे आता ना ती बलदेवला सांगत आहे ना ती आकाश भूमीला सांगत आहे. कदाचित ती कसलं तरी इन्व्हेस्टिगेशन करते आहे ज्याच्याबद्दल कुणालाही काहीही माहिती ती आता सांगत नाहीये. त्यानंतर मग आता ती पुन्हा एकदा येते आणि सॉरी, या कामामुळे हे असे फोन कॉल वगैरे येतात ना, त्यावरती भूमी आणि आकाश म्हणतात it's okay. पण भूमी सांगते, तुम्ही मला म्हणत होतात की आत्ता तुम्ही म्हणत होतात की तुम्ही बलदेव दादांच्याबद्दल काहीतरी माहिती आता मला विचारताय. यावरती ती म्हणते, हो, मला तीच माहिती विचारायची आहे की बलदेव हा तुमचा सख्खा का नाही आहे, कारण त्याला तुमच्याबद्दल किती काही वाटतं, तो तुमच्याबद्दल नेहमी भरभरून बोलत असतो. यावरती भूमी हसायला लागते आणि खरंच आहे तुमचं, म्हणजे बलदेव दादा आमच्यासाठी सख्यापेक्षा सुद्धा जास्त आहेत.
सख्या भावंडांचं जितकं प्रेम असतं ना त्यापेक्षा थोडंसं अधिकच बलदेवदादांचं आकाशवरती आणि आकाशचं बलदेवदादांवरती प्रेम आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे तुमचं आणि त्यांचं लग्न लावून देणं ही जबाबदारी माझी. मला फक्त काही गोष्टी विचारायच्या होत्या, त्याच क्लिअर करण्यासाठी मी इथे आले होते. अपूर्वा सांगायला लागते, चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा मी बलदेवची साथ आयुष्यभरामध्ये कधीही सोडणार नाहीये, मी बलदेवला कधीही अंतर देणार नाहीये असं म्हणत अपूर्वाने आता इकडे भूमी आणि आकाश या दोघांनाही वचन दिलंय. पण अपूर्वा आता एक वेळ काय सस्पिशियसच वाटत आहे, कारण हे दोघं जण निघून गेल्यावरती लगेचच अपूर्वा आपला मोबाईल घेते, त्या मोबाईलवरती आलेला मेसेज वाचते आणि काहीतरी गडबड आपल्याला दिसत असते की अपूर्वा या सगळ्यामध्ये काहीतरी आता लपवत आहे. इकडे तोपर्यंत मग आता लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, पूर्ण फॅमिली लक्ष्मीपूजन सेलिब्रेट करते आणि लक्ष्मीपूजनाचं छान पूजन चालू आहे. चक्क पौर्णिमा सुद्धा आज आश्रमात न जाता लक्ष्मीपूजनासाठी थांबलेली आहे. पौर्णिमा आता इकडे बाजूला उभी आहे. भूमी आकाश दोघं जण छानपैकी पूजन करतात. पूजन करून झाल्यावरती आकाश सांगतो, आज माझ्याकडे तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अथर्व म्हणतो काय सरप्राईज? यावरती भूमी म्हणते, हे सरप्राईज तुम्हाला आम्ही दोघं नाही सांगणार आहोत, हे सरप्राईज तुम्हाला सांगणार आहे क्षितिजा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे बलदेव म्हणतो, अरे वा, क्षितिजा सरप्राईज देणार, बोल क्षितिजा काय सरप्राईज काय आहे? क्षितिजा म्हणते, तुम्ही गेस करायचं आहे. आता इकडे बलदेव म्हणतो, अरे देवा, म्हणजे आता हे सरप्राईज सुद्धा आम्ही गेस करायचं आहे का? ठीक आहे, म्हणजे आता आकाश नवीन एखादी कंपनीची ब्रँच खोलतोयस का तू? आकाश म्हणतो नाही. त्यानंतर अथर्व म्हणतो, मग काय आम्हाला पिकनिकला घेऊन चाललेला आहेस का? क्षितिजा म्हणते बिलकुल नाही. त्यावरती मग आता लगेचच इकडे बलदेव म्हणतो, काय मग तुमचं प्लॅनिंग तरी काय, आम्हाला कसं कळणार, कळू दे तरी, तुम्ही काही सांगतच नाही आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे क्षितिजा सांगायला लागते, बोला तुम्ही विचार करा, तुम्ही गेस करा. प्रत्येक जण काही ना काहीतरी गेस करतोय, पण कोणाचाच गेस काही बरोबर येत नाहीये, सगळ्यांचे गेस चुकतायत. आणि त्यामुळे आता इकडे बलदेव म्हणतो, अरे सांगा बाबांनो, किती सस्पेन्स क्रिएट करणार आहात, बोला बोला काय आहे नक्की. यावरती आता प्रत्येक जण गेस करत राहतो आणि मग आकाश आणि भूमी सांगतात, ठीक आहे थांबा थांबा, इतकं पण काही हायपर होऊ नका, तुमच्या सगळ्यांसाठीच जे सरप्राईज आहे ते. असं म्हणत क्षितिजा सगळ्यांना सरप्राईज दाखवते. तिकडून दारामध्ये एक आता पडदा टाईप असा उभा केलेला असतो आणि दोन माणसं तो आता पडद्याची चौकट घेऊन उभी असतात आणि त्या पडद्याच्या चौकटीच्या मागून आता अपूर्वाची एंट्री झालेली आहे. अपूर्वा तो पडद्याची चौकट बाजूला करते आणि तिकडे आता ती उभी असते. अपूर्वाला पाहिल्यावरती बलदेवचा आनंद गगनात मावेनासा होतो. बलदेव आता तिच्याकडे पाहत असतो आणि आकाशभूमीने आपलं नातं एक्सेप्ट केलंय याचा त्याला जास्त आनंद असतो. पडद्याच्या आडून नव्या नवरीसारखी अपूर्वाची एंट्री झालेली आहे आणि अपूर्वा आता इकडे समोर आलेली आहे. त्यानंतर मग आता आकाश बलदेवला सांगत आहे, बलदेव तू चिंता करू नकोस, तुझं आणि अपूर्वाचं नातं आम्हाला मान्य आहे आणि लवकरात लवकर आता इकडे आम्ही या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचं लग्न लावून देणार आहोत. असं म्हणत आकाश आणि भूमी यांनी खूप मोठं मन दाखवत आता इकडे बलदेव आणि आता अपूर्वा या दोघांचं लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. फायनली अपूर्वा या घरातलीच एक मेंबर झालेली आहे आणि या घरातली मेंबर झाल्या कारणाने भूमी आता तिला हे घर पूर्णपणे दाखवण्यासाठी पूर्णपणे महाजन आता निवासाच्या सगळं तिला हे दाखवायला लागते. नंतर ज्या वेळेला ती आता सगळीकडे तिला फिरवते, महाजन कुटुंबामध्ये असलेले सगळे घर, सगळ्या खोल्या, कोणाची कोणती खोली, कोणाची कोणती खोली हे ज्या वेळेला दाखवत असते, रागिणीच्या बंद खोलीच्या दिशेने ज्या वेळेला अपूर्वा येते आणि अपूर्वा म्हणते ही खोली कुणाची आहे आणि ही खोली बंद का आहे. भूमी थोडीशी चपापते आणि भूमीला रागिणीचा सगळा प्रकार पुन्हा एकदा आठवतो. ज्या वेळेला भूमीला हा प्रकार आठवतो आणि त्यावेळेला ती थोडीशी गडबडते. त्यावेळेला अपूर्वा म्हणते ही बंद खोली कुणाची आहे. सगळेच जण एकदम गप्प बसतात. ते गप्प बसल्यावरती अपूर्वाला थोडासा संशय येतो, ती तिकडे पाहायला लागते. भूमी विचार करते कसली नांदी आहे ही, आल्या आल्या हिने आता त्या खोलीच्या बद्दल विचारावं, खरंच काही आता सत्य शोधण्याचाही प्रयत्न करणार आहे का, नक्की काय घडलंय तिला काही कळत नसतं. पण खरंच प्रेक्षकांना अपूर्वा कोणत्या तरी मिशनवरती आले ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत आहे. नक्की आता ते फक्त रागिणीचंच मिशन असणार आहे का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.